नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तलाठी फॅक्टरीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आपलं मनस्वी स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, थंबनेल पाहून तुम्हाला लक्षात आलं असेल की तलाठी पद हे महिलांसाठी किती लाभदायक आहे यावरती आजचं हे सेशन आहे. बघा, सकाळी मागील व्हिडिओ आपण गृहिणींनी तलाठी पदाची भरतीचा अभ्यास कशा प्रकारे करावा, त्याचं प्लॅनिंग कसं करावं त्याच्याबद्दल एक व्हिडिओ या ठिकाणी बनवला होता. त्यानंतर आता हे पद महिलांसाठी किती लाभदायक आहे, महिला या ठिकाणी समाजामध्ये वावरत असताना हे जबाबदारीचं पद खेडेगावातील सजा या तलाठी कार्यालयामध्ये कशा पद्धतीने सांभाळू शकतात, शेतकऱ्यांशी संवाद आणि त्यांच्या जमिनीच्या नोंदी आणि समाजात घडणारा गदल बदल आणि त्या स्त्रीच्या आयुष्यामध्ये घडणारा बदल, तिला मिळणारा मान सन्मान यावरती हा व्हिडिओ या ठिकाणी आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या ताईंना दीदींना पाठवायला विसरू नका. बघा विद्यार्थी मित्रांनो, तलाठी पद हे महिलांसाठी किती लाभ लाभदायक आहे तर बघा, तलाठी पद हे महिलांसाठी स्थैर्य, सन्मान आणि समाजसेवेचा संगम म्हणजेच हे तलाठी पद. या ठिकाणी महिलेला मिळणारं जे स्थैर्य, मिळणारा जो काही सन्मान आहे आणि त्याच्या माध्यमातून घडणारी जी काही समाजसेवा आहे बघा, त्याचा एक उत्तम संगम म्हणजेच तलाठी पद आहे. बघा ताईंनो दिदींनो, लक्षात असू द्या, आपण सरकारी नोकरी मिळवलेली आहे, सरकारी एका चांगल्या जबाबदारीच्या पदावरती आपण या ठिकाणी काम करत आहात. गावातील बडे बडे या ठिकाणी जमीनचे एकदम असे मालक या ठिकाणी आपल्याशी कनेक्टमध्ये असतात, त्यांच्याशी तुम्हाला संवाद साधण्याचा संपर्क येत असतो. जे काही आपत्ती शेतकऱ्यांवरती येते त्यावेळेस जमिनीचे पंचनामे करण्याचे काम देखील या ठिकाणी तलाठीकडे असते. तर बघा, तुमच्याकडे काही जबाबदारीचं काम आहे पण भीती वाटण्यासारखं किंवा मनामध्ये भीती तयार होईल असं काही काम नाही. एक तुम्ही हसत खेळत खेळमेळीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी हे काम चांगल्या पद्धतीने करू शकता. बघा, त्यामुळं मी असं म्हणेल की तुमच्यामध्ये जे काही स्थैर्य निर्माण होईल, तुम्हाला जो काही सन्मान मिळेल आणि जी काही तुमच्या हातून समाजसेवा मिळेल, हे काम यांचा संगम म्हणजेच हे तलाठी पद असणार आहे. बघा, जे काय आपल्या वाटेला काम येतं ते आपण प्रामाणिकपणे करणं हे आपली जबाबदारी असते. बघा, त्यानंतर ताई आणि दीदीनं तुमचं जे काही तलाठी पदावरती गेल्यानंतर तुमचं आर्थिक सक्षमीकरण हे चांगल्या प्रकारे होतं. बघा बघा या ठिकाणी मी तुम्हाला हा एक चांगल्या पद्धतीचं एक चित्र तुम्हाला दिसत असेल, यातून तुम्हाला जो काही पैसा मिळतोय यातून तुमची आर्थिक उन्नती कशा प्रकारे होते हे आपल्याला समजून येतं. बघा, तुमचा जो काही पगार येतो, तुम्हाला जी पेन्शन येते, त्यानंतर सरकारच्या काही सुविधा या ठिकाणी तुम्हाला चांगल्या प्रकारे भेटतात, त्यातून तुमचं कौटुंबिक आणि एक आत्मविश्वास तुम्हाला या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला एक आयुष्य आनंदी आणि आत्मविश्वासाने या ठिकाणी जगायला मिळतं. बघा ताई आणि ताई आणि दीदींनो लक्षात असू द्या, सरकारी गव्हर्नमेंट जॉब हा कुठलाही असो, तुम्हाला या ठिकाणी पेन्शन तर पहिली मिळत होती, आता इथून पुढे सुद्धा काही योजना आहेत त्या माध्यमातून तुला तुम्हाला मिळणार आहे, परंतु सरकारच्या सुविधा देखील तुम्हाला त्या प्रमाणात चांगल्या पद्धतीने मिळत असतात. आणि त्यानंतर तुमचा महिन्याची महिन्याला येणारा जो काही पगार आहे तो तुमच्या कुटुंबाला एका चांगल्या आर्थिक सक्षमीकरणाकडे या ठिकाणी घेऊन जात असतो. त्यामुळं नोकरी, सरकारी नोकरी असणं हे खूप महत्त्वाचं लाख मोलाचं आहे. कुटुंबामध्ये एक जरी सरकारी नोकरीला असला तरी अख्खं कुटुंब त्या बेसवरती चांगल्या पद्धतीनं जीवन जगू शकतं, चांगल्या पद्धतीने त्यांच्या गरजा या ठिकाणी भागू शकतात. त्याकरता महिलांचं जे काय आर्थिक सक्षमीकरण आहे ते या माध्यमातून चांगल्या पद्धतीनं मोठ्या प्रमाणात घडून येताना दिसते. त्यामुळे आपला कुटुंब हे सुशिक्षित सुशिक्षित शिक्षणानं चांगलं उच्च शिक्षित सुद्धा देखील होऊ शकतं. समाजाचा आपल्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन सुद्धा या ठिकाणी चांगल्या प्रकारे हा दिसून येतो. बघा, त्यानंतर तुम्ही समाजामध्ये तुम्हाला या पदावरती काम करत असताना तुमचा जो काही सन्मान आहे, तुमचं जे नेतृत्व या ठिकाणी त्या पदामधून उदयास आलेलं असतं, त्यामुळे गावातील, समाजातील, नातेवाईकातील आणि आपल्या कुटुंबातील आपल्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन एक चांगला त्या ठिकाणी निर्माण झालेला असतो. एक आशेचा किरण या ठिकाणी आपल्याला आपल्याकडे आशेचा किरण म्हणून ते आपल्याकडे बघत असतात. बघा ताई आणि दिदींनो, लक्षात असून दे, गावातील प्रशासनाचा मुख्य आधार म्हणून तुमच्याकडे बघितलं जातं. बघा, काही ठिकाणी काही निर्णय घ्यायचे असतील, काही ठिकाणी कार्यक्रम असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला मान सन्मान या ठिकाणी केला जातोय, यथोचित सन्मान या ठिकाणी त्या कार्यक्रमामध्ये आपला केला जातो. हा महिलांसाठी एक प्रेरणादायी क्षण असतो. यातून आपल्या समोर बसलेले जे काही महिला असतील, जे काही मुले असतील, ह्या चांगल्या प्रकारे प्रेरणा या ठिकाणी घेऊ शकतात आणि त्यातून समाजाला कळतं की आजची ही जी स्त्री आहे, आजची जी काही महिला आहे, हे पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून देखील या ठिकाणी काम करू शकते. हे प्रत्यक्षात ज्यावेळेस तुम्ही अनुभवाल त्यावेळेसचा जो काही आनंद असतो, तो जो काही क्षण असतो तो अविस्मरणीय असतो आणि हा क्षण आपल्याला अनुभवायचा असेल तर आपल्याला तलाठी व्हावं लागेल. बघा, त्याकरता तुमच्या मनामध्ये एक चांगली उत्साहाची प्रेरणा, तलाठी पदाबद्दल एक पॉझिटिव्हिटी निर्माण व्हावी म्हणून हा मी हा व्हिडिओ बनवत आहे. का तर आपल्याला ह्या ज्या काही गोष्टी मी सांगत आहे ना, ह्या काही गोष्टी ह्या अदृश्य आहेत. ह्या ज्यावेळेस तुम्ही प्रत्यक्षामध्ये तुम्ही उतरताल त्याच्यामध्ये हा प्रत्यक्षामध्ये तुम्हाला मान सन्मान मिळेल, त्यावेळेस ह्या तुम्हाला त्याची प्रचिती येणार आहे. पण असं सामाजिक जीवनामध्ये आपण वावरत असणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या अदृश्य आहेत, त्या काही ठरून एकदा अशा होत नाहीत, त्या आपल्याला मिळवाव्या लागतात, त्या आपल्याला कमवाव्या लागतात. मान सन्मान जो असतो तो आपल्याला मिळवावा लागतो. बघा, त्यानंतर बघूया की घर आणि नोकरीचा समतोल हा जो काय आहे तो एक चांगल्या प्रकारे तलाठी पदासाठी आपल्याला राखता येतो. का राखता येतो? बघा, लक्षात असू द्या, तलाठी पद हे गावखेड्यातील पोस्ट आहे. बघा, त्यामुळं आपण आपल्या गावाजवळ म्हणा किंवा आपल्या गावाशेजारी त्या तालुक्यात या ठिकाणी आपल्याला जसं सोयीचं होईल त्या ठिकाणी आपण पोस्टिंग आपली होऊ शकते. मग आपलं घर सांभाळून आपण ते पद, ते नोकरी एकदम व्यवस्थितपणे चांगल्या पद्धतीने या ठिकाणी करू शकतो. म्हणून तलाठी पद हे या ठिकाणी नोकरी आणि घराचा समतोल साधून करण्याची एक चांगलं सरकारी नोकरी या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. ही एक सुवर्ण संधी आहे. बघा, हे घर आहे, तुमची नोकरी या ठिकाणी ज घराजवळच नोकरी असल्यामुळं तुम्हाला कुटुंब चांगल्या पद्धतीने सांभाळू शकता. तुम्हाला कुटुंबामध्ये तुमची लेकराबाळाकडे चांगल्या पद्धतीने लक्ष देऊन या ड्युटीवरती तुम्ही जाऊ शकता, जॉब करू शकता. हे बघा, आणि समाजामध्ये वावरत असताना एक आपल्याबद्दल बघण्याचा दृष्टिकोन सुद्धा या ठिकाणी चांगल्या पद्धतीचा असू शकतो. म्हणून तलाठी पद हे तुमच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची बेस्ट पोस्ट असणार आहे. आणि आता येणारी तलाठी भरतीमध्ये भरपूर अशा महिलांची, भरपूर अशा लेडीजची लेडीजची ही ड्रीम पोस्ट असणार आहे, हे एक आम्हाला दिसून येत आहे बघा. त्यामुळे तलाठी पदासाठी अभ्यास करण्यासाठी तुम्ही तयारी सुद्धा तुमची भक्कम असली पाहिजे. सामाजिक बदल काय होतात समाजामध्ये बघा, तुमच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन या ठिकाणी चांगल्या पद्धतीने दिसून येतो. समाजामध्ये तुमचा शेतकऱ्याशी चांगला संवाद संवाद येत असतो. गावामध्ये प्रतिष्ठित शेतकरी, बागायतदार शेतकरी, जमीनदार या ठिकाणी तुमच्या संपर्कात असतात आणि ज्यावेळेस जमिनीची नोंद लावतो त्यावेळेस आपल्याशी त्यांचा संपर्क येत असतो, त्यांच्याशी आपलं बोलणं वगैरे चांगल्या पद्धतीने वाढत असतो. आपल्याला त्या भावनेतून, त्या ह्याच्यामधून मान सन्मान देखील या ठिकाणी वाढत असतो. ज्यावेळेस कुठेतरी या ठिकाणी शेतकऱ्यावरती आपत्ती येते त्यावेळेस जमिनीचे पंचनामे करण्याचं काम या ठिकाणी शेतकऱ्याकडे असतं. ज्या तुमच्या पिकाची नोंदी वगैरे करण्याचं काम देखील त्यांच्याकडे असतं. फेरफार वगैरे या सगळ्या गोष्टी या ठिकाणी तलाठीकडे असल्यामुळं गावातील प्रत्येक जमीनदार असेल, शेतकरी वर्ग असेल, त्यांच्याशी कनेक्ट असतो. म्हणजे मला काय सांगायचे की या भारतामध्ये सगळ्यात जास्त शारीरिक कष्ट असेल, मानसिक असेल, सगळ्या गोष्टी या ठिकाणी या जगाला जो काय अन्न पुरवठा करणारा अन्नदाता आहे, या अन्नदात्याच्या सेवेमध्ये आपल्याला या ठिकाणी काम करायला भेटतंय. ही सगळ्यात मोठी लाख मोलाची गोष्ट या ठिकाणी आहे. आणि हे भाग्य फक्त तलाठी याच पदामध्ये आहे. बघा, इतर पोस्ट तर तिथून पुढे वरती आहेत. बघा, कृषी सहाय्यक आणि तलाठी हे दोन सगळ्यात जास्त शेतकऱ्याच्या बांधावरती या ठिकाणी काम करतात. म्हणून हे भाग्य तुम्हाला या ठिकाणी पोस्ट मिळाल्यानंतर लाभणार आहे. समाजात बदल घडत असतो. तुम्ही एखादी सरकारी नोकरी मिळवली आणि तुम्ही तलाठी झालात तर तुमच्याकडे बघण्याचं एक प्रेरणादायी, तुमच्याकडून एक प्रेरणा घेण्याचं काम या ठिकाणी या ठिकाणी जो काही गावातील तरुणी आहेत हे घेत असतात. आपल्या आपल्याला समाजामध्ये आता समजा काही गावातील कार्यक्रम असतात त्यामध्ये तुम्हाला एक आवडीने या ठिकाणी त्या कार्यक्रमाला बोलवलं जातं. तुमचा मान सन्मान देखील त्या ठिकाणी वाढला जातो. तुमच्याकडून प्रेरणा घेत असतात, तुमच्याकडून मोटिवेशन या ठिकाणी काही आपले ज्युनियर घेत असतात. हा एक समाजात होणारा बदल आहे. स्त्री शिकणार आहे आणि स्त्री शिकली म्हणजे कुटुंबाला पुढे घेऊन जाणार आहे. ती एकाच कुटुंबाला पुढे घेऊन जात नाही तर तिच्या आईकडील आणि तिच्या नवऱ्याकडील अशी दोन्ही कुटुंब या ठिकाणी पुढे जात असतात. त्यांना दोघांनाही या ठिकाणी मान सन्मान भेटत असतो. किती बाप हा आपला आवडीने सांगत असतो की माझी लेक या ठिकाणी सरकारी नोकरी जॉब मिळून त्या ठिकाणी तलाठी पदावरती काम करणार आहे. घरातील सासरा असेल बघा, त्यानंतर आपला नवरा असेल, ह्या सगळ्या जे काही आपली रक्ताचे नाते आहेत आणि नवीन कुटुंबात जोडलेले जे काही नाते आहेत ती अभिमानाने आणि सन्मानाने तुमच्याकडे बघत असतात. हा सन्मान मिळवण्यासाठी आपल्याला तलाठी व्हायचे. आणि हा सन्मान बघा, हा गावखेड्यामध्ये कसं असतं, एखादी पोस्ट असती ती बाहेर चांगले मोठे मोठे शहरामध्ये त्या ठिकाणी तुम्हाला पोस्ट त्या ठिकाणी पोस्टवरती काम करावं लागते, परंतु हे पद गावखेड्यामध्ये आहेत, आपल्याच लोकांमध्ये राहून आपल्याला काम करायचंय. त्यामुळे आपल्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन देखील तसेच प्रकारचा असतो. प्रत्यक्षामध्ये या ठिकाणी तुम्हाला त्यांच्यासोबत काम करायचे ही अभिमानाची आनंदाची गोष्ट या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. समाजामध्ये स्त्री शक्तीचा सन्मान देखील या ठिकाणी त्याच प्रमाणात होणार आहे. ही समाजात घडणारा हा जो बदल आहे, हा समाजाला घेऊन जाणारी जी काही स्त्री पुढे घेऊन जाणारी ही स्त्री ही खूप शक्तिदाता आहे. म्हणून मी तुम्हाला सांगतोय की ही तलाठी पद असेल, इतर कृषी सहाय्यक असेल, ही पद जी आहेत ही खूप मोठी समाजात बदल घडवून आणणारी ही स्त्री स्त्रीसाठी, हे महिला वर्गासाठी खूप मोठी चांगली आनंदाची बाब असणार आहे. बघा त्यानंतर पदोन्नती कुठे होते तर तलाठी पद जे काय आहे ते बघा मंडल अधिकारी असेल, मंडल अधिकारी, मंडल, त्यानंतर सर्कल असतो आणि त्यानंतर बघा नायब तहसीलदार आणि त्यानंतर तहसीलदार. बघा तुमची जी काय पदोन्नती असते ती अशा पद्धतीनं होत असते. बघा तुम्ही मंडल अधिकारी, सर्कल, तहसीलदार, नायब तहसीलदार अशा पदांवरती तुमची पदोन्नती होत असते आणि त्यातून ज्यावेळेस पदोन्नती झाल्यानंतर तुम्हाला अजूनही आत्मविश्वास येत असतो आणि हा आत्मविश्वास आपल्याला आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी घडण्यासाठी खूप महत्त्वाचा लाख मोलाचा असतो. त्यामुळं तलाठी पदावरती तुम्हाला रुजू होण्याकरता पहिल्यांदा काय करावं लागेल, अभ्यासाची तयारी आजपासून तुम्हाला तयार तयारी करावी लागणार आहे. एकही क्षण तुमचा वाया न घालवता तुम्हाला अभ्यासाची तयारी या ठिकाणी तुम्हाला करावी लागणार आहे. मी पुन्हा एकदा सांगेल, सन्मान आणि स्थैर्य आणि समाजसेवा यांचा चांगला गोड संगम म्हणजेच तलाठी पद आहे आणि महिलांसाठी या ठिकाणी हे पद एक किती लाभदायक आहे हे याची प्रचिती तुम्हाला आता मी जी काही सांगितलेले महत्त्वाचे मुद्दे आहेत यावरून तुम्हाला आलीच असतील. बघा स्त्री ही एखाद्या यशस्वी पुरुषा पाठीमागे उभी असते, तसं तुम्हाला जर या ठिकाणी तुम्हाला कौटुंबिक तुमच्या नातेवाईकामध्ये, समाजामध्ये, गावामध्ये मान सन्मान जर मिळवायचा असेल तर तुम्ही नक्कीच आत्ताच अभ्यासाला लागा. ज्यावेळेस तुम्ही तुमचं निवड यादीमधलं नाव येईल तर ह्या सगळ्या मी सांगितलेल्या गोष्टींची प्रचिती तुम्हाला या ठिकाणी प्रत्यक्षात येणार आहे. तुम्हाला आता आभासी पद्धतीने या गोष्टी लगेच लक्षात येणार नाहीत, परंतु एखादी तुमची कोणी नातेवाईक असेल, जवळची मैत्रीण असेल, कोण तलाठी झाली असेल तर त्यांना जाऊन विचारा की सध्याची परिस्थिती काय आहे. तुम्हाला जर तलाठी व्हायचं असेल तर तुम्ही आता थांबायचं नाही, तुम्हाला अभ्यासाला चालू करायचं आहे. ताई दिदीनो, या ठिकाणी मी थांबतो, आपली रजा घेतो. पुढील भेट पुढील व्हिडिओमध्ये आपण भेटूया. धन्यवाद.